नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सध्या महाराष्ट्रामध्ये जिकडं तिकडं लोकसभेचं वातावरण चालू आहे. प्रत्येकाला आपापल्या लोकसभेची जागा निवडून आणण्याचं यासाठी राजकारण चालू आहे. सध्या जर बघितलं, manojjarangepatil आमरण उपोषण करणार आहेत. तेच म्हणजेच कशासाठी, जी काही अधिसूचना जारी केली होती राज्य सरकारने, वाशी या ठिकाणी अधिसूचना दिली होती मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये माननीय ekanathshinde साहेबांनी जी अधिसूचना जारी केली होती त्या अधिसूचनेची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करण्यासाठी बसणार आहेत. मग मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणासाठी जर बघितलं असेल तर समाजसेवा म्हणता येईल, कारण या ठिकाणी बघितलं असेल ओबीसी प्रवर्गातील नेते मंडळी आता सध्या पक्ष उभारण्यासाठी उभे येत आहे. म्हणजे पक्ष उभा करणार आणि नंतर त्यांची सत्ता आल्यानंतर ओबीसी आरक्षण जे आहे ते संरक्षित करण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे आत्ता सध्या नाही का. या ठिकाणी दुसरा प्रकार जर बघितला असेल, जे काही gopichand padalkar सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत भाजपमधले, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे हिंदुस्तान शिवमल्हार संघटना स्थापन केली त्यांनी. हिंदुस्तान शिवमल्हार संघटना स्थापन करून प्रत्येक गावागावामध्ये त्यांची शाखा ओपन करणार आहेत. म्हणजे याचा अर्थ जी काही संघटना आहे ती संघटना भाजपपासून वेगळे होणार आहेत का, ते प्रश्न त्यांचा राहिला. मग जी हिंदुस्तान शिवमल्हार संघटना आहे यांच्या अंतर्गत म्हणजे इथं तुम्ही राजकारणीय व्यक्तीसारखा विचार करतायत. मग इथं जर बघितलं महाराष्ट्राच्या जे काही मराठा समाज आहे त्यांच्यासाठी मनोज जरांगे पाटील लढतायत, कारण त्यांना कुठल्याच प्रकारची राजकीय लालसा नाहीये, त्यांना कुठल्याच प्रकारचं सत्तेशी घेणं देणं नाहीये, त्यांना कुठल्याच प्रकारची राजकीय लालसा नाहीये, सत्तेची लालसा नाहीये, त्यांना फक्त पाहिजे मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. याच्या पलीकडे ते कुठलीच गोष्ट करत नाहीत. त्यांनी अधिसूचना जारी केली, त्याची अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण करतायत आणि इकडं ओरड काय चालू आहे की तुम्हाला जर आरक्षण भेटलं तर डबल आमरण उपोषण करण्याची गरज काय. अरे बाबा, ते लढतायत, झगडतायत आणि यशही प्राप्त करतायत, त्यांचा सत्याच्या मार्गाने विजय होतोय, कारण त्यांना फक्त समाजाचा विकास पाहिजे, समाजाला भलं पाहिजे, समाजाचं कल्याण करायचंय. या ठिकाणी दुसऱ्या बाजूला बघितलं असेल की जे काही तुम्ही समाजासाठी लढताय तर समाजासाठी लढत असताना लोकांना सुद्धा कळतंय की तुम्ही समाजाच्या व्यतिरिक्त समाजाला बाजूला ठेवलंय आणि आपापला पक्ष स्थापन करण्यासाठी, आपापली संघटना स्थापन करण्यासाठी पुढे येत आहेत. तर समाजातील प्रत्येक व्यक्तींना कळतंय की नेमका कोणता व्यक्ती समाजासाठी लढतोय, कोणता राजकारणासाठी लढतोय. तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, जे काय आपण समाजासाठी लढतोय तर समाजासाठी लढण्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे आणि संघटना आणि पक्ष स्थापन करून कुठल्याच प्रकारचं ध्येय सिद्ध होत नाही. सुरुवातीला समाजामध्ये प्रत्येक गोरगरीब जनतेचा तुम्हाला आवाज जाणला पाहिजे, नेमकं त्यांना म्हणणं काय आहे, त्यांचा विकास कशा प्रकारचा होईल, त्यांचं कल्याण कशा प्रकारचं होईल, यांचा विचार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत संघटना विकसित होण्यासाठी थोडासा अडथळा निर्माण होतो. मग मनोज जरांगे पाटलांनी हेच विचार केला की आपण एखादी संघटना स्थापन करू, एखादा पक्ष स्थापन करू आणि आपल्याला मुख्यमंत्री होता येईल, नाही तर खासदारकीची निवडणूक लढवता येतील. त्यांनीही विचार केला असता, पण त्यांनी अजून सुद्धा विचार केला नाही. लोकसभेची निवडणूक येत्या 2 महिन्यामध्ये येऊन ठेपली आहे, तरी सुद्धा त्यांच्या डोक्यात विचार नाही. त्यांच्या डोक्यात विचार एकच आहे की जोपर्यंत मराठा आरक्षण 100% भेटत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही. मग त्यांचं आमरण उपोषण जे करतायत ते कशासाठी करतायत, जे काही अधिसूचना जारी केली त्याची अंमलबजावणी व्हावी, जे काही त्या अधिसूचनेअंतर्गत त्यांनी नियम व अटी लागू केले त्यांची अंमलबजावणी कशा प्रकारे व्हायला पाहिजे, जे त्यांनी सांगितलं आहे मराठा आरक्षणासाठी जे काही तुम्ही केसेस दाखल केले त्यांना तुम्ही केसमुक्त करा, अशा प्रकारचं त्यांनी जे काही दिलं होतं की आपण अशा प्रकारचं करू अधिसूचनेमध्ये, ते सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि त्या अंमलबजावणीमध्ये आल्या पाहिजे त्याचा कायदा करून. मग येणाऱ्या अधिवेशनामध्ये याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा लागेल, तो कायदा पारित करून अंमलबजावणी होईल का नाही याच्यासाठी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू होणार आहे. मग दुसऱ्या बाजूला या ठिकाणी सर्व जनता बघत असेल की इथं कुठंतरी एक पक्ष उभा व्हायलाय, कुठंतरी एक राजकीय संघटना उभी व्हायली, मग लोकांचं काय आहे, लोकांचं देणं घेणंच नाही ना. मग या ठिकाणी समाजामध्ये तुमच्या कुठल्याच प्रकारच्या भावना नाही आहेत, भावना आहेत तर त्या फक्त राजकारणापुरत्या. समाजासाठी लढण्यासाठी तुम्हाला पुढे यावं लागेल, समाजाच्या आवाज जाणवावा लागेल, समाजाच्या काय समस्या आहेत त्या जाणाव्या लागतील. आणि तुम्ही स्वतः एखाद्या पक्षामध्ये असताना जर तुम्ही सत्तेमध्ये असताना हे कामं करू शकत नाही तर याचा अर्थ तुम्ही स्वतःच सत्तेमध्ये असून सुद्धा काम होत नसेल तर मग पक्ष स्थापन आणि संघटना स्थापन करून का उपयोग आहे? ज्यावेळेस आपण सत्तेमध्येच आहोत तर सत्तेमध्ये असताना सुद्धा आपल्याला आवाज उठवता येतो समाजासाठी. समाजासाठी नाही तर आपण पूर्ण महाराष्ट्रासाठी आवाज उठवायला पाहिजे, पण कुठल्याच प्रकारचा आवाज नाही. मला नेमकं सत्तेवर कसं बसता येईल, कारण सध्या आता ओढताण चालू आहे, मला कसं मुख्यमंत्री होईल, किंवा सध्या लोकसभेची निवडणूक बघितलं मी कसा खासदार होईल, मी कसा संसदेमध्ये जाईल, याच प्रकारचा विचार प्रत्येक राजकारणी व्यक्तीमध्ये दिसतोय सध्या. मग समाजासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी नाही तर कुठल्याच प्रकारचं तुम्हाला बाकीच्यांशी घेणं देणं नाही. ह्या गोष्टी जर बघितल्या तर सगळ्या जनतेनं जाणले, कारण प्रत्येकजण सुशिक्षित आहे, त्यांना कळतंय की हे प्रत्येक जणाला असं वाटतं की मी खासदारकीची निवडणूक लढवावी आणि ती निवडणूक लढून मी संसदेमध्ये जावं, नाहीतर विधानसभेची निवडणूक असेल तर आमदार व्हावं, आमदार होऊन मुख्यमंत्री व्हावं. आमदारापुरतंच नाही मर्यादित, मला आमदार झालं तर मंत्री व्हावं, मंत्री झालं तर मुख्यमंत्री व्हावं, डायरेक्ट मुख्यमंत्र्याची लालसा आता सध्याला लागलेली आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतं की मी सत्तेमध्ये पाहिजे. कारण या ठिकाणी बघितलं असेल की तुम्हाला ज्यावेळेस या सत्तेची, या राजकारणाची लालसा लागते त्यावेळेस समाजाशी काहीच घेणं देणं नसतं, समाजाच्या विकासासाठी काहीच घेणं देणं नसतं, समाज तिकडं बुडाला तरी काही घेणं देणं नसतं. आपली राजकीय पोळी कशा प्रकारची भाजता येईल एवढाच प्रयत्न सगळीकडे चालू आहे. म्हणून तर मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतायत, कारण मनोज जरांगे पाटील चांगले प्रकारे काम करतायत, लोकांच्या मनामध्ये घर तयार करतात, तर त्यांच्या मनामध्ये घर होऊ नये म्हणून प्रत्येक जण त्यांच्या विरोधात बोलायले. त्यांच्या विरोधात का बोलायले? कारण ते सत्तेच्या मार्गाने चाललेत, कुठल्याच प्रकारचं बेकायदेशीर वक्तव्य करत नाहीत, बेकायदेशीर वागत नाहीत, कुठल्याच प्रकारचं त्यांच्यावर आरोप करता येत नाहीत आणि ते कुठल्याच प्रकारचं राजकारणाचं बोलून दाखवत नाहीत. ते स्पष्ट म्हणतात मला राजकारणातलं काहीच कळत नाही. मग राजकारणातलंच काहीच कळत नाही, त्यांनी असं वक्तव्य सुद्धा केलं नाही की मी खासदारकीला उभं राहणार आहे किंवा ते आमदारकीला उभं राहणार आहेत, मुख्यमंत्री होणार आहेत. त्यांनी सुद्धा लोकांना आश्वासन दिले असते ना, नाही आपल्याला मराठा आरक्षण भेटल्यानंतर आपण आपला पक्ष उभा करू, आपापला मुख्यमंत्री करू आणि मुख्यमंत्री करून नंतर आपले समस्या सोडू. त्यांनी एवढं सांगितले, मराठा आरक्षणाचा मुद्दा जर आपल्याला चांगल्या प्रकारे व्यवस्थित भेटला, यश भेटलं तर आपण शेतकऱ्यांसाठी लढणार आहोत, शेतकऱ्यांसाठी लढणार आहोत. त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं का मी पक्ष स्थापन करून मुख्यमंत्री होईल म्हणून, पक्ष स्थापन करून मुख्यमंत्री होईल म्हणून नंतर तुमच्या समस्या सोडवेल म्हणून नाही ना. त्यांना एवढंच माहिती आहे, जर प्रामाणिकपणा आपल्या मनामध्ये असेल, सत्यता आपल्या मनामध्ये असेल, आपण शांततेच्या मार्गाने चालत असतो, कायदेशीररित्या आपण चालत असतो, कुठल्या प्रकारचं बेकायदेशीर वक्तव्य करत नसताल, तर अहिंसेच्या मार्गाने सुद्धा महात्मा गांधीजीने लढा लढवलेला आहे. महात्मा गांधीजींनी अहिंसेच्या लढ्यावर सुद्धा भरपूर काही सत्याग्रह यशस्वी ठरलेले आहेत. मग या ठिकाणी manojjarangepatil हे सुद्धा करतायत की कुठल्याही प्रकारची अहिंसा नाही, बेकायदेशीर वक्तव्य नाही, कायदेशीररित्या चालतायत तर त्यांच्या विरोधात प्रत्येकजण उभा राहिले तर जनतेनं सगळ्यांनी जाणलंय, कोणीच विरोध त्यांना करत नाहीयेत, पण हे भडकाऊ भाषणं करून त्यांच्यामध्ये विरोध निर्माण करतायत. तर सगळ्या व्यक्तींना माहिती आहे manojjarangepatil कुठल्या प्रकारचं राजकीय लालसा, सत्तेच्या लालसापोटी काम करत नाहीयेत. त्यांना जर सत्तेची लालसा असली असती तर आतापर्यंत ते मॅनेज झाले असते. मॅनेज न होणारा योद्धा भेटलाय मराठ्यांना म्हणून तर त्यांना जपतायत सगळे. मराठा समाजात नाही तर प्रत्येक समाजातील व्यक्ती म्हणतात की अशा प्रकारचं एक नेतृत्व सगळ्यांना लाभलंच पाहिजे आणि तितक्यात महाराष्ट्राला तर नेतृत्व पाहिजेच. या सगळ्या गोष्टी प्रत्येक मनामनातील लोकांनी, जनतेतील जे काही लोक आहेत त्यांना प्रत्येकालाच असं वाटतंय हे नेतृत्व चांगल्या प्रकारचं आहे, हे समाजासाठी झटणार आहे, हे महाराष्ट्रासाठी सुद्धा झटू शकतो. जर समाजासाठी एका झटू शकतो तर महाराष्ट्रासाठी का झटणार नाही? या ठिकाणी त्यांनी वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सुद्धा आपण लढा लढू, मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी लढा लढू. म्हणजे त्यांना असा प्रत्येकाची समस्या जाणून घ्यायची आणि त्यांच्यासाठी लढा उभा करायचा आहे. म्हणून प्रत्येकाला असं वाटते समस्या जाणून घेऊन हा व्यक्ती लढा उभा करू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो, हे सगळ्यांनाच माहिती झालेलं आहे. म्हणून हे कुठंतरी त्या जनतेतील लोकांच्या मनातील हा व्यक्ती कशा प्रकारे उतरवायचा म्हणून हे सगळेजण विरोध करायलेत आणि त्यांच्यावर आरोप करून कुठल्याच प्रकारचे आरोप सिद्ध होणार नाहीत आणि सिद्ध व्हायचेच असतील तर त्यांनी बेकायदेशीर वक्तव्य केले असते, पण बेकायदेशीर वक्तव्य अजिबात केलेलं नाहीयेत. जे काय आहेत कायद्याला धरूनच आहेत आणि अहिंसेच्या मार्गाने चाललं तर 100% यश मिळतो हे मनोज जरांगे पाटलांना माहिती आहे. म्हणून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतायत बाकीच्यांनी. जनतेने सावध व्हावं आणि प्रत्येकाने आपापल्या सुशिक्षित मार्गाने कोण वेगळं बोलतंय, कोण राजकारणासाठी बोलतोय, कोण समाजासाठी बोलतोय, एवढंच सगळ्यांनी पाहायला पाहिजे आणि विचार करायला पाहिजे आणि आपापलं व्यवस्थितरित्या मत प्रत्येकाने मांडलंच पाहिजे. कारण या ठिकाणी आपल्या राजकारणा व्यक्तीमध्ये जर बघितलं असेल लोकांमध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार करण्याला काहीच वेळ लागत नाही. हे भडकाऊ भाषण करणार आणि लोकांमध्ये ते वातावरण तयार करू शकतात. तर लोकांनी थोडंसं वेगळा विचार करून कोण कोणासाठी बोलतंय आणि कोण स्वतःसाठी बोलतंय, कोण सत्तेसाठी बोलतंय हे सगळ्यांनी विचार करून आपापले मत मांडायला पाहिजे. ठीक आहे, तर कमेंट बॉक्समध्ये आपले मत सांगू शकता. थांबतो, धन्यवाद.